नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड, Nad Sheti या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण ह्याच प्लॉटवरती दहा दिवसाचा असताना व्हिडिओ बनवला, वीस दिवसाचा असताना व्हिडिओ बनवला, तीस दिवसाचा असताना व्हिडिओ बनवला. आज ह्या प्लॉटला जवळपास चाळीस दिवस झालेत. बऱ्याच शेतकऱ्याचे कॉल आहेत की सर सेटिंग व्यवस्थित होत नाही आणि काय करायचं सेटिंगसाठी. शेतकरी मित्रांनो, मी वारंवार सांगतो की तुम्ही प्लॉट अशा हिशोबानं चालवा की तुमच्या एका कलिंगडाला कमीत कमी एक तरी फळ लागलं पाहिजे, ते साधारणतः चार किलो झालं पाहिजे. जे काही दोन नंबरचं माल असेल ते ते तुमचा खर्च कमी करण्यामध्ये मदत करेल. शेतकरी मित्रांनो, वारंवार लोकांना असे गैरसमज असतो की प्लॉट जास्ती वाढला तर माल चांगला लागतो, असं काही नसतं. शेतकरी मित्रांनो, मी वारंवार सांगतो की कशा पद्धतीने नियोजन करा, कशा पद्धतीने खताचा डोस करा, नायट्रोजनची मात्रा कशी वापरायची किंवा पास फॉस्फरसची मात्रा कशी वापरायची किंवा पोटॅशची मात्रा कशी वापरायची, काय काळजी करायची की बाबा आपण जे देतोय ते प्लॉटला लागू होतं का नाही हे गरजेचं बघणं आहे. कारण आजकाल मी बघतोय खूप साऱ्या कंपन्या किंवा खूप सारे कृषी सेवक दुकानदार की आपलं काही पण द्यायचं म्हणून देतोय. आजच मला एका कस्टमरचा कॉल आला होता की जे टेंभुर्णीचे कस्टमर आहेत की त्यांना जे काही खत भेटलं त्यामध्ये फक्त मीठ भेटलं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो काळजी घ्या, आपण काय जे देतोय प्लॉटला ते काय देणं आहे काय करणं आहे ते सगळं गरजेचं बघणं आहे. आता हे साधारणतः प्लॉट आज जवळपास चाळीस दिवसाचा आहे, तुम्हाला मी दाखवलंच पुढे समोरमध्ये व्हिडिओमध्ये. आणि सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे की जवळपास आपला हा व्हिडिओ जवळपास माझ्या चॅनलला जवळपास साठ ते सत्तर हजार लोकांनी व्हिडिओ बघितलेत, पण जवळपास त्यामध्ये किती एक टक्के लोकांना पण सबस्क्राईब केलं नाही. की आपण कलिंगडाची फ्रीमध्ये माहिती देतोय, तर तुमचं फक्त की आपण रिक्वेस्ट करतो की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला पण थोडं प्रोत्साहन मिळेल. आता साधारणतः प्लॉट हा चाळीस दिवसाचा आहे. आता आम्ही या प्लॉटला काय करणार आहे आणि याच्या अगोदर काय केले. शेतकरी मित्रांनो, आम्ही काय याला असं काही महागाचं खत देत नाहीये आणि असं काय आम्ही महागाच्या याला फवारणी करत नाही. आम्ही जे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच करतोय. फक्त तुमच्या प्लॉटचं एकच काळजी करायची तुम्हाला की तुमचा पाला हा निब्बर असला पाहिजे. जर तुमच्या प्लॉटचा पाला जर निब्बर असेल ना तुमच्या प्लॉटला काहीच अडचण येत नाही. वारंवार सांगतो की मी लोकांना किंवा प्लॉट पळवू नका. आता तुम्ही इथं बघू शकता, दाखवता इथं व्यवस्थित, तुम्ही आता इथं बघू शकता की बाबा सेटिंग कशी झाली. इकडे दाखवा समोर, इकडे वाटलं इकडे दाखवा, इकडे दाखवा. सगळ्या प्लॉटला एकसारखी सेटिंग आहे, फक्त माझं वारंवार. आणि तुम्ही प्लॉट पूर्ण प्लॉटचा पण व्हिडिओ दाखवा. शेतकरी मित्रांनो, वारंवार मी लोकांना हे सांगतो की तुम आपल्याला पाला विकायचं नाहीये, आपल्याला कलिंगड विकायचं आहे. त्याच्यामुळं काय असं नियोजन करा की बाबा प्लॉट जास्ती पळवण्याच्या भानगडीत पडू नका, जास्ती महागाचं खत फवारू नका, जेणेकरून तुमचा खर्च एवढं होऊन जाईल की तुम्ही नंतर तुम्हाला त्रास होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, काळजी काय करायची की जेवढं लागेल तेवढंच प्लॉटला द्या, जेणेकरून तुमचा खर्च कमी होऊन तुम्हाला चांगला प्रॉफिट भेटेल.
मला बरेच लोक विचारतात की सर बाबा एकरी खर्च किती होतो किंवा हे होतो. तुम्ही खर्च जर दाबून केलात तर असं नाही की बाबा आता तुम्ही लाख रुपये खर्च केलात तर त्या हिशोबानं माल निघेल, असं काही लॉजिक नसतं. तुमचं कॅल्क्युलेशन पक्कं ठेवा की बाबा आपल्याला एवढं खर्च करायचं, आपल्याला एवढं माल करायचं, आपल्याला एवढे रोपं लावायचे आहेत. आता आपण ह्याच्या पुढे काय करणार आहे की आता समजा ह्या चाळीस दिवसाचा प्लॉट आहे, आता ह्याच्यानंतर आम्ही थोडी नायट्रोजनची मात्रा कमी करणार आहे आणि थोडं फॉस्फरस आणि पोटॅशची मात्रा जास्त वाढवणार आहे, जेणेकरून कलिंगडाला साईज चांगली होईल. आणि तुम्हाला याच्यानंतर सांगतो शेतकरी मित्रांनो की तुम्हाला आठ दिवसात एक स्प्रे घ्यायचा आहे. आठ दिवसामध्ये तुम्हाला एक भुरीसाठी तुम्ही डायरेक्ट भुरीसाठी महागाचं काहीच घेऊ नका, तुम्ही बिंदास सल्फर फवारा स्प्रेमधनं. आणि तुम्हाला अजून एक करायचं आहे <coughs> की तुम्हाला करपा जर यायचा वाटत असेल तर तुम्ही प्लॉटमध्ये ऑब्झर्वेशन, मी वारंवार सांगतो शेतकऱ्यांना की तुमच्या प्लॉटमध्ये तुमचं ऑब्झर्वेशन असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा खर्च कमी होईल. आणि मी बऱ्याच लोकांचं बघतोय की सर प्लॉट पळतोय, सेटिंग होत नाही. तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये जर स्प्रे घेताय तर प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्हाला खत खत देणं पण खूप गरजेचं आहे. आता मला बरेच लोक म्हणतात की सर आम्ही हे स्प्रे घेतला, प्लॉट पळाला, परत लिव्हसन मारू का, हे मारू का, कारण क्लायमेट कोणाच्या हाताचं नाही आहे. आज असे आज एक आहे तर उद्या एक आहे क्लायमेट. त्याच्यामुळे वारंवार सगळ्यांना काळजी घ्यायची आहे की बाबा आपलं जर क्लायमेट चेंज असेल तर ड्रिपमधनं पण फर्टिगेशन त्या हिशोबानं स्टार्ट करा, जेणेकरून तुमचा प्लॉट जास्ती वाढणार नाही. आता या प्लॉटला आम्ही आपण काय करणार आहे, आता ह्याला एक दोन तीन दिवसानंतर आपण एक बेचाळीस सत्तेचाळीसचा डोस देणार आहे, त्यामध्ये फेरस पण येतं, जेणेकरून साईजला थोडं चांगलं पिकअप पकडून जाईल. आणि आपण आता ह्याला एक चांग चांगला एखादी जी एचा वगैरे हात घेणार आहे स्प्रेचा, जेणेकरून थोडा पाला टवटवीत होईल, फोटोसिंथेसिस चांगली होईल. त्यानंतर आपण एक डोस दिल्यानंतर की तुम्ही असं एक लॉजिक घ्या शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण झिरो बावन्न चौतीस देतो किंवा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस देतो किंवा सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस देतो, ज्या खतामध्ये नायट्रोजनची मात्रा कमी आहे ते खत आपण ज्यावेळेस साईजच्या वेळेस देतो त्यानंतर तुम्हाला एकच काम करणार की ड्रीपमधनं दुसऱ्या दिवशी लगेच तुम्हाला ह्युमिक ॲसिड देणार आहे, कारण नायट्रोजनची मात्रा कमी झाल्यामुळं पांढऱ्या मुळ्या चॉक होतात, त्याच्यामुळे तुम्हाला नंतर लगेच ह्युमिक ॲसिड देणार आहे, जेणेकरून तुमचा खर्च कमी होईल. आणि आता तुमच्या चाळीस दिवसानंतर तुम्हाला एक मेजर इश्यू असतो किंवा विल्डिंगचा इश्यू. शेतकरी मित्रांनो खूप महागा महागाचे औषध आहेत, त्याच्या भानगडीत पडू नका. मी वारंवार सांगतो की बा खर्च कमी करा, जेणेकरून तुम्हाला चांगला फायदा होईल. तुम्ही काही करायचं नाही, लिक्विडमधला ट्रायकोडर्मा घ्यायचा एक लिटर, त्यामध्ये दोन ते तीन किलो गुळ ॲड करून घ्या, जेणेकरून तुमची प्लॉटला विल्डिंग येण्याचं खूप प्रमाण कमी होऊन जाईल. जर गरज पडली शक्यतो तर तुम्ही हे केलं आणि हे जे तुम्हाला सांगतो मी ट्रायकोडर्मा आणि गुळ हे साधारणतः तुम्ही सात ते आठ तास भिजवून ठेवा, त्यामध्ये पाचशे ग्रॅम ह्युमिक ॲसिड मिक्स करा आणि ड्रीपमधनं द्या, तुमच्या प्लॉटला शेवटपर्यंत मर येणार नाही. आणि आपण जे काही तुम्हाला रासायनिक पद्धतीने खतं सोडतोय त्याचा असा परिणाम होतो शेतकरी मित्रांनो, सोडायला का आम्ही पण सांगू शकतो. मी वारंवार शेतकऱ्यांना जे काही माहिती पोहोचवतोय त्यांना की आपलं एकच हेतू असतो की शेतकऱ्याचा खर्च कमी झाला पाहिजे, जेणेकरून त्यांना बुवा इंटरेस्ट राहिला पाहिजे शेती करण्यात. जर समजा की आपण नवीन कस्टमर आहेत, आपण त्यांना बदा बदा लिहून दिलं, त्यांचा जर इंटरेस्ट बघू मेला तर बाकीचे लोक करणार नाही. त्याच्यामुळे काळजी घ्या शेतकऱ्या मित्रांनो, जेवढं लागेल तेवढं द्या. आणि पाण्याचे नियोजन सांगणार मी आता ह्याच्या पुढे. जर समजा तुम्ही आता एक तास पाणी देताय चाळीस दिवसापर्यंत. तर त्याच्यानंतर तुम्हाला एक दिवसाआड प्रत्येक दहा मिनिट पाणी वाढवणं आहे. तुमच्या ड्रिपच्या तुमची जमीन कशी आहे त्याच्या हिशोबावर सगळं डिपेंड आहे. जर जमीन काळी असेल तर चाळीस मिनिट द्या, जमीन जर लई भुरकट असेल किंवा लगेच निचरा होत असेल तर एक द्या, एक एक तास द्या. जर सेटिंग अशी चांगली झाली असेल तर पाण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. आणि पानाकडे कायम ऑब्झर्वेशन ठेवा की तुमचं भुरी असेल, करपा असेल, डावणी असेल, याच्याकडे शंभर टक्के लक्ष द्या. जर एखाद्या प्लॉटमध्ये दोन चार झाडं दिसत असतील तर लगेच प्रिव्हेंटिव्हमध्ये छा छोटासा हात काढून घ्या की ते इतर इकडे तिकडे पसरणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून काय काळजी करायची की मार्केटचा अंदाज, मार्केट हे कुणाच्या हातात नसतं, त्याच्यामुळे खर्च चांगल्या पद्धतीने करा, कमी खर्च करा. व्हिडिओ आता शेतकरी मित्रांनो तुम्ही उचल आता तुम्ही बघू शकता इकडे या बेडवर तुम्हाला वाटेल की आपण इथंच इथंच व्हिडिओ करतोय, असं काही लॉजिक नाही शेतकरी मित्रांनो. हे बघा, हा साधारणतः चाळीस दिवसाचा प्लॉट आहे. सेटिंग तुम्ही बघू शकता बेडवरतीच आहे सगळी सेटिंग. आणि आपलं एक लॉजिक असतं इथं दादा, साधारणतः सरासरी या प्लॉटमध्ये एक किलो, सव्वा किलो, दीड किलो, दोन किलोचे असे सुद्धा फळ आहेत दादा. चांगल्या पद्धतीने नियोजन करा. माझा नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी पासष्ट तेरा. तुम्हाला जर कलिंगडामध्ये कधी पण काही अडचण असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.